सूर्योदय न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
प्रियकराकडून प्रेयसीच्या नवऱ्याचा वार करून निर्घृण खून केल्याची घटना पुरंदर तालुक्यातील माळशिरस येथे घडली. महिलेच्या पहिल्या प्रियकराने दुसऱ्याशी लग्न राग केल्याचं मनात धरून तिच्या पतीचा डोक्यात कोयत्याने वार करून निर्घृणपणे खून केल्याची घटना घडली. या घटनेमुळे परिसरात खळबळ निर्माण झाली आहे. या घटनेत दीपक गोरख जगताप, राहणार राजेवाडी, तालुका पुरंदर यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर आरोपी सुशांत संदीप मापारी, राहणार माळशिरस, तालुका पुरंदर, मूळ राहणार राहू, तालुका दौंड हा फरार आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली. या घटनेबाबत जेजुरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुरंदर तालुक्यातील राजेवाडी मृत दीपक जगताप यांचा वाघापूर, तालुका पुरंदर येथील पायल अमोल कांबळे हिच्यासोबत एक महिन्यांपूर्वी प्रेमविवाह झाला होता. मयत दीपक जगताप हा उरळी कांचन येथे खासगी गॅरेजमध्ये नोकरी करीत होता. नोकरीच्या निमित्ताने लग्नानंतर 6 दिवसांनी तो पत्नीसह उरळी कांचन येथे राहण्यास गेला होता. महिनाभर संसार सुरळीत चालू असताना पायलचा प्रियकर सुशांत मापारी हा त्या दोघांच्या मोबाईलवर फोन आणि व्हॉट्सॲप कॉल करून मी पायलशी लग्न करणार होतो, तुम्ही दोघांनी लग्न का केले असे म्हणत जीवे मारण्याची धमक्या देत होता. याबाबत मृत दीपकने आपल्या घरच्यांना माहिती दिली होती. मात्र 13 डिसेंबर रोजी मृत दीपक पायलसह राजेवाडी येथे गेला होता. पायलला घरी सोडून सुशांत मापारी सतत कॉल करून पायलचा मोबाईल माझ्याकडे आहे, तो घेऊन जा, तसेच लग्नाचा वाद मिटवून टाका असे सांगत असल्याने त्याला भेटून येतो असे सांगून माळशिरसला गेला. माळशिरस गावाच्या हद्दीत रामखाटी शिवारात त्यांनी दीपकला बोलावून घेतले. याच ठिकाणी आरोपींनी दीपकच्या डोक्यात, मानेवर धारदार कोयत्याने वार करून त्याचा खून केला आणि कोयता जागेवरच टाकून आरोपी पसार झाला. दीपक जगताप घरी न आल्याने आणि त्याचा मोबाईल बंद असल्याने नातेवाईकांनी शोध घेतला असता माळशिरस गावच्या रामखाटी शिवारात रक्तबंबाळ अवस्थेत दीपकचा मृतदेह आढळून आला. माळशिरस गावाच्या हद्दीतील रामकाठी शिवारात दीपकला बोलावून घेतले. याच ठिकाणी आरोपीने दीपकच्या डोक्यात आणि मानेवर धारदार कोयत्याने वार करून खून केला आणि कोयता जागेवरच टाकून आरोपी पसार झाला. दीपक आणि आरोपी सुशांत या दोघांच्या दुचाकी घटनास्थळी आढळून आल्या. याबाबतची फिर्याद मयत दीपकचे मामा संतोष शेंडेकर, राहणार चांबळी, तालुका पुरंदर यांनी जेजुरी पोलीस ठाण्यात दिली आहे. पोलीस घटनेचा पुढील तपास करीत आहेत.